स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका ठरली आहे. सुरुवातीपासूनच मालिकेत येणारे ट्विस्ट प्रेक्षकांना खूप आवडत आहेत. सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सर्वांसमोर आलंय, तर त्यामुळे कल्पनाने सायलीला सुभेदारांच्या घरातून बाहेर काढले, तर मधुभाऊ सुद्धा सायली आणि अर्जुनला भेटू देत नाहीयेत. अशातच आता मालिकेत प्रेक्षकांना प्रतीक्षा असलेला मोठा ट्विस्ट येणार आहे. अर्जुन सर्वांसमोर सायलीवरच्या प्रेमाची कबुली देणार आहे. याचाच एक Promo नुकताच समोर आलाय.
सातारा, इस्लामपूर, सांगली, मिरज प्लाट क्रमांक 2च्या समोर आडवी लावण्यात आली आहे.
मिसेस सायली, आज मला अख्ख्या जगासमोर सांगायचंय, I love you Mrs Sayali, I love you.
Sayali सुद्धा अर्जुनवरील प्रेम सर्वांसमोर व्यक्त करू शकेल का? प्रिया अर्जुन आणि सायलीला एकत्र येऊ देईल का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका tharla tar mag मालिकेचा maha episode रविवार 29 डिसेंबर दुपारी 1 वाजता आणि रात्री 8 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.